मुदतबाह्य सलाईन लावल्याने बालिकेचा मृत्यू, बिरसा फायटर्स आक्रमक. ग्रामीण रुग्णालय धडगाव येथे आरोही अजित पावरा वय 10 महिने या बालिकेला मुदतबाह्य सलाईन लावल्याने मृत्यूस कारणीभूत असलेल्या संबंधित डॉक्टर व नर्सला तात्काळ सेवेतून निलंबित करा अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, वैद्यकीय अधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, रेवसिंग खर्डे, रायसिंग खर्डे, गुलाबसिंग पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आरोही अजित पावरा वय 10 महिने, राहणार राडी कमल, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार या बालिकेचा ग्रामीण रुग्णालय धडगाव येथे दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी औषधोपचार घेत असताना रुग्णालयातील डॉक्टर व नर्सने मुदतबाह्य सलाईन लावल्यामुळे दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आरोही पावरा या बालिकेला मुदतबाह्य सलाईन लावल्यानंतर त्याचा दुष्परिणाम होऊन उलट्या झाल्या. तिच्या शरीरातील रक्त घट्ट झाले, शिवाय डोक्यात खड्डा पडला. मुदतबाह्य सलाईन लावल्याचे दुष्परिणाम लक्षात येताच धडगाव येथील डॉक्टरांनी नंदुरबार सरकारी रुग्णालयात पेशंटला पाठवले, तरीही बालिकेच्या शरीरात मुदतबाह्य सलाईनचे विष पसरल्यामुळे जीव गेला. डॉक्टर्स व नर्सच्या हलगर्जीपणामुळे बालिकेचा मृत्यू झाला आहे, तरी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी. ग्रामीण रुग्णालय धडगाव येथील दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजीचे CCTV फुटेजही तपासण्यात यावेत. बालिकेच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या डॉक्टर व नर्सला तात्काळ सेवेतून निलंबित करण्यात यावे हीच नम्र विनंती, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हास्तरावर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेने जिल्हा प्रशासनास दिला आहे.
आरोही पावरा वय 10 महिने या बालिकेचा ग्रामीण रुग्णालय धडगाव येथे डॉक्टर व नर्सनी एक्सपायर झालेलं मुदतबाह्य सलाईन लावल्यामुळे त्याचा दुष्परिणाम होऊन दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ही जी रुग्णालयं आहे, या सरकारी रुग्णालयांमध्ये आमचे पेशंट आपला जीव वाचला पाहिजे, आपली तब्येत बरी व्हायला पाहिजे म्हणून उपचारासाठी जातात आणि दुर्दैवाने या रुग्णालयामध्ये जीव न वाचता जीव गमवावा लागतो. ही अत्यंत गंभीर बाब आहे. डॉक्टर व नर्स यांच्या हलगर्जीपणामुळे या बालिकेचा मृत्यू झालेला आहे. म्हणून जे काही संबंधित डॉक्टर नर्स आहेत ज्यांनी अशा पद्धतीचा चुकीचा उपचार केलेला आहे त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. आणि अशा सरकारी रुग्णालयांमध्ये एक्सपायर झालेले औषध ठेवण्यातच येऊ नये अशी सुद्धा प्रशासनाकडे आमची मागणी आहे. या घटनेला जे जबाबदार आहेत त्या कर्मचाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची संघटनेची मागणी आहे. आणि जर कारवाई नाही केली तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
Loknayak news.